नमस्कार मंडळी, आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की उंबरठ्याखाली चांदीची तार का लावली जाते. मंडळी, घरचा मुख्य दरवाजा वास्तुशास्त्रास अतिशय महत्त्व असतो. मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्याखाली चांदीची तार किंवा पंचरत्न लावण्याची प्रथा आहे. यामागील काय कारण आहेत त्याच्याविषयी आपण याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की चांदीची तार का लावली जाते उंबरठ्याला. मंडळी, आयुष्यात खूप सुख समृद्धीसह आर्थिक प्रगतीसाठी तुमच्या घरातील मुख्य दरवाजा हा अतिशय महत्त्वाचा भूमिका बजावतो असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आलं आहे. अनेकांच्या घराच्या मुख्य दरवाजाला तुम्ही पाहिला असेल, लाकडी उंबरठ्याला असतो. या उंबरठ्याला वास्तुशास्त्रात खूप महत्त्व आहे. उंबरठा वास्तुदोष नष्ट करतो असं वास्तुशास्त्रात सांगितलं जातं. उंबरठा हा बाहेरील वाईट शक्ती म्हणजे नकारात्मक ऊर्जा रोखण्यासाठी मदत करतो. बिल्डिंग संकल्पनेमुळे अनेक घरांना उंबरठा नसतो, त्यामुळे अशा घरामध्ये वास्तुदोष असतो. नवीन घर बांधताना घरांच्या उंबरठ्याखाली चांदीची तार लावण्याचा उपाय वास्तुशास्त्रात सांगितला आहे. उंबरठ्याखाली चांदीचं तार लावणं खूप गरजेचं आहे. मंडळी, घरच्या मुख्य दरवाजावर कचरा, अस्वच्छता नसावी, रद्दी, अडगळीचे सामान, चपलांचा पसारा नसावा. तर उंबरठ्यावर शुभचिन्ह म्हणजे माता लक्ष्मीचे पाऊल, स्वस्तिक, शुभलाभ हे असावे. वास्तुशास्त्रानुसार उंबरठा हा चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. उंबरठा बाहेरचा भाग हा सौर ऊर्जेचा प्रतीक आहे, तर उंबरठा आतील भाग चंद्र ऊर्जेचा भाग आहे. तर उंबरठ्याचा भाग मधला भाग पृथ्वी ऊर्जेचा भाग मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याचं पूजन दररोज करावं, अन्यथा दर पौर्णिमेला केलं तरी हरकत नाही. पण मग पौर्णिमेला उंबरठ्याची पूजा करताना पंचोपचार पूजा करावी. ही पूजा करण्यापूर्वी सडा टाकून रांगोळी काढावी, त्यानंतर दिवा लावावा. उंबरठ्यावर हळद, कुंकू आणि फुलं अर्पण करावी, अगरबत्ती लावावी. या उंबरठ्यावर नैवेद्य म्हणून साखर अर्पण करावी. ज्योतिषशास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रज्ञ आणि आनंदी वास्तू आनंद पिंपळकर यांनी उंबरठ्याखाली चांदीची तार का असावी याबद्दल सांगितले. ते म्हणतात की चांदीचा किंवा चांदीच्या पायाने लक्ष्मी घरात येते, त्यामुळे उंबरठ्याखाली चांदीची तार लावावी. मुख्य दरवाजाखाली चांदीची प्लेट, चांदीची तार, चांदीचा सिक्का किंवा चांदीचा तुकडा असायला पाहिजे. रोज आपण घराबाहेर पडतो आणि अनेक ठिकाणी जातो, वॉशरूम असो किंवा अगदी कोणाचा अंत्यविधीसाठी, स्मशानभूमीसाठी असो, दिवसाभरात आपण असंख्य ठिकाणी फिरत असतो. तर मंडळी, अशात आपण आपल्या भोवती ऊर्जेचं जाळं घेऊन घरी येतो. या ऊर्जेमध्ये अनेक वेळा नकारात्मक ऊर्जाही असते. अशावेळी जेव्हा आपण उंबरठा ओलांडून घरात येतो तेव्हा ती ऊर्जा घरात येते. अशातच ही नकारात्मक ऊर्जा आपल्या वास्तूत येते. जर तुमच्या उंबरठ्याखाली चांदीची तार असेल तर ही नकारात्मक ऊर्जा उंबरठा बाहेर राहते, ती घरात प्रवेश करू शकत नाही. उंबरठ्याचं लाकूड हे शिसव, सागवान, चंदन, खैर आणि औदुंबर असल्यास तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. मंडळी, उंबरठ्याला हळदीचे लेपन का आणि कसे लावावे? त्यासोबत उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडावे किंवा हळदीचे लेपन करावे. यामुळे घरातील वास्तू आणि ग्रह दोष दूर होतात. तुम्ही जर दर गुरुवारी हळदीचे लेपन करू शकता किंवा हळदीमध्ये गुलाब जल घालून ते उंबरठ्याला लावावे. दर गुरुवारी शक्य नसल्यास अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार तुम्ही हळदीचे लेपन करू शकता. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्यानंतर त्यावर रांगोळीने शुभचिन्ह काढावे. दाराबाहेर शुभ कलश स्थापन करावे. उंबरठ्याजवळ दिवे लावावेत. मंडळी, वरील माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.